यंदाचा थर्टी फर्स्ट फक्त आपल्या कोळीवाड्यासोबत. अस्सल गावरान मसाल्यांचा स्वाद आणि गावाकडच्या जेवणाचा झणझणीत आस्वाद फक्त आपल्या हॉटेल कोळीवाड्यामध्ये. कोळीवाडा रेस्टॉरंट अँड बारमध्ये व्हेज नॉनव्हेज जेवणाची मेजवानी, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी हॉलची सुविधा. चला तर मग वाट कसली बघताय? आजच बुकिंग करून आपला थर्टी फर्स्ट करूया खास आणि नववर्षाची करूया दमदार सुरुवात.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची कशी वागणूक होते त्याच्यावर आमचा डिपेंड आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या पार्टीची असल्या कारणाने आम्ही कोणत्याही चुक आम्ही सगळ्यात चुकीच्या गोष्टीला विरोध करणार आहे, परंतु शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात जे जे निर्णय होत असतील त्याच्या पा त्याच्यासोबतच राहणार आहे आम्ही.
विकास कामासाठी आमचा कोणत्याही गोष्टीला अडथळा येणार नाही. आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ, पण जिथे चुकीचं काम होईल तिथे आम्ही विरोध करू.
पण चुकीच्या कामाने तशीच महिला शक्ती आम्ही आमचं रौद्ररूप सुद्धा दाखवू शकतो असं आश्वासनही दिलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम. संजू भाऊ तुम आगे बढ़ो, संजू भाऊ तुम आगे बढ़ो. भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्रीराम.
आम्ही नगरसेवक असताना इथं सभा व्हायच्या. येणाऱ्या काळात सुद्धा जोपर्यंत नवीन नगरपालिका होणार नाही तोपर्यंत आपल्या सभा किंवा मिटिंग तिथं होण्याची शक्यता आहे. पहिली मिटिंग कदाचित प्रांत कार्यालयामध्ये होऊ शकते, जेव्हा उपनगराध्यक्ष किंवा समित्यांची निवडणूक असू शकते, एक अंदाज आहे. परंतु हे नगरपालिका सभागृह आहे, इथं आपल्या सर्वांच्या बैठका होतात. इथं तुम्ही जिथं उभे तिथं नगराध्यक्ष आणि सगळे चीफ ऑफिसर, सगळे अधिकारी असतात. आपण सर्व समोर सर्व नगरसेवक असतात. इथं आपल्याला मुद्देसूद सर्व प्रकारच्या गोष्टी बोलायच्या असतात, चांगल्या गोष्टी असतात, त्यांना निश्चितपणे आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. परंतु जिथं चुकत असेल तिथं आपण रणरागिणी होऊन सर्वांनी आपल्याला तिथं ते हाणून पाडायचं, तोही प्रकार असेल. हे आपलं हे आपलं कर्मचाऱ्यांच्या पेन्शन पासून त्यांच्या निवृत्ती निवृत्तीनंतरचं जे वेतन असेल ते किंवा ज्याही प्रकारच्या कर्मचाऱ्यांचा नियुक्तीपासून सगळे त्यासाठी हे कार्यालय आता तात्पुरतं वर आणलेलं आहे. आता हे कार्यालय कुठेतरी शिफ्ट होईल. आपल्या भागातले जेही कर्मचारी असतील, सफाई कर्मचारी असतील, सफाई कर्मचाऱ्यांना लाड समितीद्वारे त्यांच्याच कुटुंबात नोकरी मिळते, त्यांचं सुद्धा इथंच काम होतात. त्यांचे पेन्शनचं काम असो, त्यांचे पेन्शन विक्रीचं काम असो, या सगळ्या गोष्टी ह्या कार्यालयात होतात. आणि हे सर्व कर्मचारी ह्या हे आपले मनवाळे सर आहेत, साहेब आहेत आमचे, दीपा अग्निहोत्री, हेही आपल्या इथल्या कामकाज सांभाळतात.
मॅडम
हे नगरपालिकेचं अकाउंट डिपार्टमेंट आहे. इथं जेवढी आर्थिक विषय आहे नगर परिषदेचा तो इथून चालतो. मक्तेदारांपासून, मक्तेदारांना बिल काढण्यापासून जे ऑडिट असेल त्या सर्व प्रकारचं कामकाज ह्या भागात इथून चालत असतं. इथून मक्तेदारांची बिलं काढणे हे सर्वात सोपं काम यांचं इथं आहे.
ताई, हे आपले नगर अभियंता मदगे साहेब, हे आपल्या शहरातले जे कामं आपण करतो त्याच्या सगळ्या प्रमा वगैरे सगळं डिपार्टमेंट यांच्याकडे आहे.
बांधकाम विभाग, खर्च अंदाज तयार करण्यापासून त्या सगळी जेवढी पुढचा सोपस्कार आहे ते करतात.
बांधकाम विभाग आहे,
तुमच्या वार्डातील जे कामाच्या संदर्भामधली कुठली लिस्ट असली असली ते यांच्याशी तुम्ही संपर्क साधायचा. हे नगरपालिकेचे आपल्या अकाउंट आपलं इंजिनियर आहे.
नगर अभियंता.
त्यानंतर हे हे सामान्य प्रशासन विभाग आहे, यांचं ऑफिस हे समोर आहे. हे तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अर्ज द्यायचा असला नगरपालिकेच्या इथं इथं हे इथे द्यावा लागतो.
या बसल्या ताई, इकडे इकडे या, या पुढे या, या या ताई.
आवक जावक आवक जावक इकडे ह्या ह्या यांच्याकडे द्यायचा, म्हणजे इथून सगळ्याकडे ते तुमचे पत्र ज्या ज्या विभागामध्ये डिस्ट्रीब्यूट केले जातात. हे सीओचं कॅबिन आहे, हे कॉन्फरन्स हॉल आहे. हा या इकडे या, पुढे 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 पुढे. नाही, आता ह्या नगरसेवक असतात, परंतु नगरसेवक कॅबिन बाजूला आहे. हे सीओचं कॅबिन आहे. इथं हा कॉन्फरन्स हॉल आहे. इथं सगळं नीट आहे. इथं सर्व प्रकारचे कॅमेरे आहेत. इथं शासनाच्या ज्याही ऑनलाईन बैठका होतात त्या शासनाच्या संदर्भात ज्याही निर्णय घ्यायचे असतात ते ऑनलाईन इथून घ्यावे लागतात. तर त्यासाठी हे सीओसाठी बनवलेली कॅबिन आहे. हिच्या बाजूला आपलं उपनगराध्यक्ष राहील, इथं नगराध्यक्षांची राहील. आज नगराध्यक्ष आले नाही, आपण त्यांनाही भेटले असते.
तुम्ही बसा. अरे तुम्ही बसा. आम्ही तुम्हाला बसवतो, काय विषय नाही.
ए मेघा, तिकडे एक इकडे येऊन जा ना.
लक्षात घेऊन इकडे या. हे आपले नगर परिषदेचे मुख्याधिकारी सर आहेत, राजेंद्रजी भाकरे सर. नगरपालिकेमध्ये प्रशासनाचे जे प्रमुख असतात ते आपले सीओ असतात. सीओ म्हणजेच मुख्याधिकारी. त्यामुळे राजेंद्र भाकरे सर आहेत. नगरपालिकेच्या सगळं कामकाजात त्यांचे व्यतिरिक्त व्यर्थ आहे. त्यामुळे जेही काम आपलं जिथं एखादा कर्मचारी करत असेल, अधिकारी करत असेल, तर थेट आपण यांच्याशी इथं संपर्क साधायचा. हे त्यांचं ऑफिस आहे आणि त्यांचा नंबर आता सर्वांच्या अधिकाऱ्यांचे नंबर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हाला जेव्हाही गरज पडली तेव्हा यांच्याशी बोलायचं. चुकीचं कामं तुम्ही करणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. त्यानंतर कुठलेही चुकीचं कामं कोणाच्या दबावाखाली तुम्ही करणार नाही याची आम्हाला खात्री आहे. गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आणि आमच्या पक्षाने आमचे महायुतीचे जेवढे नगरसेवक आहेत, आम्ही प्रशासनाच्या पाठीशी ठामपणे आहोत.
आज आपण भारतीय जनता पार्टीच्या सगळे सदस्य आपल्या कार्यालयाला भेट देत आहे. भुसावळच्या विकासासाठी आम्ही सर्व तुमच्या महिला, पुरुष, आमचे पूर्ण भाजपचे सदस्य तुमच्या सोबत आहे. विकास कामासाठी आमचा कोणत्याही गोष्टीला अडथळा येणार नाही. आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ, पण जिथे चुकीचं काम होईल तिथे आम्ही विरोध करू.
कोणाला बोलायचं?
नगरपालिकेची म्हणजे एकंदरीत माहिती घेण्यासाठी न जे नवनियुक्त नगरसेवक झालेले आहेत त्यांना माहिती देण्यात आले, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीतर्फे गेल्या निवडणुकीमध्ये आता आमच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत सत्तावीस नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि एक आमचा अपक्ष आणि दोन महा चार महायुतीचे, असे आम्ही सर्व एकंदरीत आज नगर परिषदेचं कामकाज पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि सर्व नवनिर्वाचित सभासदांना नगर परिषदेची ओळख व्हावी, नगर परिषद कार्यालयाची ओळख व्हावी, त्यांना त्यांची माहिती मिळावी यासाठी आम्ही इथं सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. कारण येणाऱ्या पाच वर्षामध्ये आमचं आमचे जे नातं आहे ते विकासाशी असल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला सर्व गोष्टी समजून घेण्या गरजेच्या आहेत. आमच्यात काही नगरसेवक जुने असल्यामुळे त्यांना सर्व माहिती आहे, परंतु नूतन नगर नगरसेवकांना या संदर्भात माहिती, विशेषतः आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना सगळ्या प्रकारची माहिती व्हावी म्हणून आज रोजी आम्ही इथं नगर परिषदमध्ये आलेलो होतो आणि इथं सगळे अधिकाऱ्यांशी याच्याशी आमची चर्चा होते, सीओ सरांशी भेटले, आम्ही सर्व प्रकारच्या अधिकाऱ्यांशी आमची भेट झालेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आम्ही त्यांना दिलासाही देऊ आणि त्यांनी त्यांच्या हातून या शहराचं चांगलं काम व्हावं असे त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि त्यांनी कोणतीही दबावाखाली चुकीचं काम करू नये अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि आता अवश्य शहरासाठी जे जे चांगलं करते त्यासाठी आमचा पाठिंबा असेल, परंतु जिथे चुकीचं काम होईल तिथं आम्ही पूर्णपणे जोरदार विरोध करू.
भाऊ काय
किती नगरसेवक आपण सोबत?
आमचे भारतीय जनता पार्टीचे सत्तावीस नगरसेवक आहे, चार महायुतीचे, त्यात दोन शिवसेनेचे, दोन राष्ट्रवादीचे आणि हे आमचे दोन नगरसेवक जे आहेत ते अपक्ष आहेत. असे आम्ही सर्वजण एकत्रितपणे सोबतच आहोत. येत्या काळामध्येही आम्ही सर्वजण सोबत राहणार आहोत. त्या आमचा सत्तावीस जणांचा गट तयार झालेला आहे, त्यामुळे आज रोजी आम्ही सत्तावीस जणांच्या बच्चे आपला जो गट आहे आमचा नगरसेवकांचा त्याच्या माध्यमातून आला. त्यानंतर आमचे नगरसेवक अपक्ष भोळे सुजित भोळे ते सुद्धा आज रोजी आमच्यासोबत इथं आलेले आहे.
भाऊ काही दिवसापूर्वी संतोष भाऊ या ठिकाणी आले, त्यांनी सांगितलं होतं की अवघ्या तीन महिन्यामध्ये भुसावळचा काय पलट दिसेल, कामाची सुरुवात दिसेल आणि सुरुवात ही नगरपालिकेपासून होईल.
आम्ही अगोदरही सांगितलेलं आहे की या शहराच्या दृष्टिकोनात काही जर चांगलं घडत असेल तर निश्चितच आम्ही त्याचं स्वागत करू, परंतु ह्या सर्व केवळ वल्गना ठरू नये, केवळ पोकळ आश्वासन ठरू नये, कारण या शहराच्या प्रत्येक नागरिकांचा मूलभूत अधिकार आणि हक्क त्यांना जर मिळत असेल आणि तशी जर गोष्ट कोणीही करत असेल तरी आम्ही त्याचं स्वागत करू.
भाऊ नगराध्यक्ष या ठिकाणी न होते पण सत्कार होणार आपल्यातर्फे पुन्हा.
हे बघा, आज जर नगराध्यक्ष इथं असते तर निश्चितपणे आम्ही त्यांना भेटलो असतो, त्यांचा सत्कार सन्मान केला असता, कारण ते काही आमचे शत्रू नाही आहेत. आमचे मतभिन्नता असू शकते, मतभेद म्हणजे पक्षाचे विचार वेगवेगळे असू शकतात, परंतु असे आमचे कुठलेही मनभेद नाही त्यांच्याशी नाही आहे. त्यामुळे ते जर आज आज ते नाही भेटले असते, परंतु ते आज आलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांची आमची भेट झाली नाही.
भाऊ शेवटचा प्रश्न भुसावळकरांचा आहे. अनेक बातम्या आल्यानंतर चर्चा एकच आहे की आता भुसावळचा विकास खुंटणार, कारण मतभेद आणि थोडंसं सत्ता खालीवर झालेली बुवा.
आम्ही भुसावळकरांना एकच आश्वासन देतो, आम्ही विकासाच्या पाठीशी आहोत. भुसावळ नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे विकास कामं होत असतील त्यांना आमचा पाठिंबा असेल, परंतु कोणी अखेर न्याय की आपण कसे वागतो त्याच्यावर वागणूक मिळते. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची कशी वागणूक होते त्याच्यावर आमचा डिपेंड आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या पार्टीची असल्या कारणाने आम्ही कोणत्याही चुक आम्ही सगळ्यात चुकीच्या गोष्टीला विरोध करणार आहे, परंतु शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात जे जे निर्णय होत असतील त्याच्या पा त्याच्यासोबतच राहणार आहे आम्ही, कारण भुसावळकरांचं हित हे आमच्यासाठी प्राधान्य राहील.
साहेबांशी चर्चा झालेली आहे मुख्याधिकारी साहेबांसोबत.
आज आम्ही माननीय वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे तसेच आमचे गटनेते माननीय युवराज भाऊ लोणारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आज नगरपालिकेला भेट दिली. आज आम्ही सी ओ साहेबांना भेटले व आमच्या सर्व महिला शक्ती महिला शक्तीने त्यांना एकमताने पाठिंबा दिला आहे की आम्ही चांगल्या कामामध्ये नेहमी तुमच्यासोबत राहणार आहे, पण चुकीच्या कामाने तशीच महिला शक्ती आम्ही आमचं रौद्ररूप सुद्धा दाखवू शकतो असं आश्वासनही दिलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही नक्कीच सगळ्या जणी सगळ्या महिला मिळून आपल्या आपल्या वार्डातील सर्व विकास कामांना प्राधान्य देऊ, चांगल्या गोष्टींना प्राधान्य देऊन त्यांच्याशी मतभेद आमचे जुळतील आणि काम विकास कामांना ते हे करतील, आम्ही तेच हे करतो, आशा करतो.
आता आपल्या भुसावळ नगरीतच लक्झरी बंगलोज. नाहटा कॉलेजपासून अगदी हाकेच्या अंतरावरती वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तम व सुनियोजित लक्झरी साईज बंगलोज. कॉलनीच्या अंतर्गत डांबरी रस्ते, सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी गटारीचे सुयोग्य नियोजन, प्लॉटच्या अगदी समोरच पीव्हीसी पाईपलाईन, कॉलनीसाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक डीपी व स्ट्रीट लाईट, चारही बाजूंनी वेल डेव्हलप कॉलनी या संपूर्ण सुखसुविधांयुक्त लक्झरी बंगलोसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे nine two two six eight nine zero nine seven nine.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.